काही लोग समंदर खंगालने लगे हैं, हमारी कमियां ढूंढने लगे हैं, उनकी खुद की लंगोटी फटी है और हमारे ऊपर कीचड़ उछालने में लगे हैं. ही शायरी म्हणणारे दुसरे तिसरे कोणी नसून संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणात नाव आलेले माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे. हे सगळं बोलत असताना नाईक निंबाळकरांच्या डोळ्यात पाणी देखील आलं होतं. हे सगळं झाल्यानंतर आरोपींना नक्की शिक्षा देऊ अशी ग्वाही देणारे खुद्द मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीसांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निर्दोष म्हणत अभय दिले. नेमकं काय झाले या प्रकरणात? निंबाळकरांचं नाव का आलं? कोण आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर? या सगळ्याचा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो का? चला याबद्दलच सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. त्यांनी त्यांची सुसाईड नोट हातावर लिहिली होती आणि पत्रही लिहून ठेवलं होतं असं सांगण्यात येते. आणि याच पत्रामध्ये खासदाराच्या पीएनं तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी आपल्यावर अनेकदा दबाव टाकला होता. यावेळी या सगळ्यासाठी एका खासदारांनी आपल्याला फोन केला होता आणि दबाव टाकला होता असं या पत्रात लिहिलं होतं. तेव्हापासून ते खासदार कोण आहेत असा सवाल मोठ्या प्रमाणात विचारण्यात आला आणि याबद्दलच आरोप करत असताना विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या राजेंद्र शिंदे आणि नागटिळक या दोन पीएननी रुग्णालयात येऊन डॉक्टर तरुणीला त्यांच्या माजी खासदारांशी फोनवरून बोलणं करून दिलं. त्यामुळे निंबाळकर यांच्यावर सह आरोपी म्हणून कारवाई केली जावी अशी मागणी केली होती. या संदर्भात फलटणचे आमदार सचिन पाटील यांच्यावर देखील आरोप झाले होते. या सगळ्या प्रकरणामुळे विरोधकांनी फडणवीस सरकारला चांगलंच धारेवर धरलं होतं. पण गंमत की योगायोग हे माहित नाही. आणि काहीच दिवसापूर्वी आम्ही आमच्या चॅनलला व्हिडिओ पण केला होता की मनोज जरांगे आणि देवेंद्र फडणवीस एका कार्यक्रमात एकत्र दिसतील. मात्र अमित शहा यांच्या दौऱ्यामुळे फडणवीसांचे सगळे कार्यक्रम रद्द झाले. पण सध्या या सगळ्या गोष्टीमुळे चर्चेत असणारा फलटणचा दौरा मात्र फडणवीसांनी मिस केलेला नाही. म्हणजे विशेष डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली त्याच फलटणच्या मधुदीप हॉटेल समोरील मैदानावरच फडणवीस यांच्या हस्ते फलटणमध्ये विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी फडणवीस खुद्द तिथं हजर हजर होते. म्हणजे यावेळी बोलताना जेव्हा हे सगळा कार्यक्रम झाला त्यावेळी बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर स्टेजवर आले आणि त्यांच्यावर या प्रकरणात अर्थात संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणात जे आरोप केले जात आहेत त्यावर बोलताना ते रडलेही. त्या काय म्हणाले, मलाही दोन मुली आहेत असे आरोप ज्यावेळी होतात त्यावेळी मन विषण्ण होतं. कितीही वाईट आरोप झाले तरी कुणाला घाबरणार नाही. त्या बिचारीनं कशासाठी जीव दिला याचं कारण शोधणं गरजेचं आहे. काही लोक गलिच्छ राजकारण करू पाहतात. आम्ही फलटणकर याला भीक घालत नाही, परंतु जोपर्यंत मन आणि आत्मा साफ आहे तोपर्यंत कुणाला घाबरणार नाही. आणि हे सगळं बोलत असताना निंबाळकरांच्या डोळ्यात अश्रू होते.
हे सगळं बोलून झाल्यानंतर मी जी उल्लेख केला म्हणजे स-, सुरुवातीला जी शायरी म्हणून दाखवली ती शायरी देखील निंबाळकरांनी म्हणली बरं का. आणि आपण निर्दोष कसे आहोत हे सांगायचा पुरेपूर प्रयत्न केला. विरोधकांचा डाव आहे, आपल्यावर ते आरोप करतायत असंही सांगायला ते विसरले नाहीत. आणि मग निंबाळकरांचं भाषण झाल्यानंतर या सगळ्या घटनेवर आणि नाईक निंबाळकरांच्या बाजूने बोलताना फडणवीसांनी त्यांना क्लीन चिट दिली आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. फडणवीस जेव्हा स्टेजवर बोलायला आले तेव्हा ते म्हणाले, आमच्या धाकट्या बहिणीनं आत्महत्या केली, या प्रकरणातील आरोपी अटक झालेत, जे जे दोषी असतील त्यापैकी कुणालाही सोडणार नाही, परंतु राजकारणात सध्या वाईट प्रयोग सुरू आहेत. या प्रकरणात कसलाही संबंध नसताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सचिन पाटील यांची नावे घुसवण्याचा प्रयत्न झाला. आज मी इथे येऊ नये यासाठी प्रयत्न झाले. मला थोडी जरी शंका आली असती तरी मी कार्यक्रमाला आलो नसतो. चुकीचं राजकारण करत असतील तर ते सहन करणार नाही आणि त्याला मी उत्तर देणार. रणजितसिंह, चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या पाठीशी आहोत, असं म्हणत रणजितसिंह निंबाळकर यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे असल्याची ग्वाही देखील यावेळी स्टेजवर फडणवीसांनी दिली. त्यामुळे आता रणजितसिंह नाईक निंबाळकर या सगळ्या प्रकरणात निर्दोष बाहेर पडतील असंच दिसते. नाही, अशी कुजबूज सुरू आहे असं मी नाही म्हणत आहे. पण याच वेळी बोलताना म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर जेव्हा बोलत होते तेव्हा निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर बदले बदलेचं राजकारण, येणाऱ्या निवडणुका या सगळ्याबद्दल देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर सांगायला विसरले नाहीत. पण हे सगळं समजून घेण्यासाठी ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांबद्दल आपण बोलतोय ते कोण आहेत हे देखील समजून घेऊयात. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची ओळख करून द्यायची म्हणल्यानंतर सर्वात आधी सांगावं लागतं की फलटणचे राष्ट्रवादीचे प्रमुख असणारे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे कट्टर विरोधक म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर. निंबाळकर यांचे वडील हिंदूराव हे काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आणि पृथ्वीराज चव्हाण यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये शिवसेनेकडून ते साताऱ्याचे खासदार राहिलेत. दोन हजार बावीस मध्ये त्यांचं निधन झालं. नाईक निंबाळकर यांच्या पत्नी, त्यांचे भाऊ देखील राजकारणात सक्रिय आहेत. नाईक निंबाळकर यांच्या कुटुंबात तालुक्यात आणि जिल्ह्याच्या राजकारणात एक आपला गट प्रस्थापित केला. तसेच या भागातील साखर कारखाने, स्वराज्य दूध संघ, स्वराज्य इंडिया उद्योग समूह असे त्यांचे व्यवसाय आहेत. कुटुंबातूनच त्यांना राजकारणाचा वारसा लाभला. दोन हजार चार मध्ये फलटण विधानसभा मतदारसंघातून त्यांनी रामराजांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. यानंतर त्यांनी सातारा जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारीही निभावली आहे. कृष्णा खोरे महामंडळाचे ते उपाध्यक्षही राहिलेत, पण सुरुवातीला ते काँग्रेसमध्ये होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपशी हातमिळवणी केली आणि लोकसभा निवडणुकीत त्यावेळी मोहिते पाटलांनी मतदारसंघावर दावा न केल्याने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपकडून लोकसभेचं तिकीट देण्यात आलं.
ही सगळी गोष्ट आहे दोन हजार एकोणीसची. ते निवडून आले आणि खासदारी झाले. याच वेळी या मतदारसंघातून शरद पवार निवडणूक लढवतील अशी चर्चा होती, मात्र शेवटच्या क्षणी शरद पवारांनी माघार घेतली. ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली होती. राष्ट्रवादीच्या संजय शिंदे यांना धूळ चारत रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दोन हजारला माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. दूध संस्था, मतदारसंघात गट निर्माण करणं आणि साखर कारखान्याच्या माध्यमातून निंबाळकरांनी आपलं नेटवर्क उभं केलं, कामही केली. जिल्हा परिषदेत त्यांनी वर्चस्वही राखलं होतं आणि उजाडलं दोन हजार चोवीस. यावेळी मात्र लोकसभा निवडणुकीवेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनाही लोकसभेची निवडणूक लढवायची होती, मात्र दुसऱ्यांदाही भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट देण्यात आलं. मग यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षात प्रवेश केला. पारंपरिक विरोधक असलेले रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाची धूळ चारण्यासाठी धैर्यशील मोहिले मोहिते पाटलांना पाठिंबा दिला, त्यांना निवडून आणण्यासाठी मदत केली आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये पराभव झाला. या पराभवाबद्दल बोलत असतानाच निंबाळकर म्हणाले होते की जातीपातींच्या लाटामध्ये आपला पराभव झाला, चारशे पारचा नारा आला, पण दुर्दैवानं मला घरी बसावं लागलं असं त्यांनी बोलून दाखवलं. पण लोकसभेच्या पराभवाचा वचपा त्यांनी फलटण विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काढला. यावेळी सचिन पाटील यांना निवडून आणून नाईक निंबाळकरांनी मोठे प्रयत्न केले, पराभवाचा वचपा काढला. राष्ट्रवादीच्या दीपक चव्हाणांचा फलटण विधानसभा मतदारसंघातून पराभव केला. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी रामराजे नाईक निंबाळकर गट आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर गट दोन्ही गटासमोर मोठ्या प्रमाणात आव्हान आहेत. या यापूर्वी पंचायत समितीवर राजे गटाची निर्विवाद सत्ता होती, पण सध्या ज्या ज्या घडामोडी मध्यंतरी घडल्या, लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुका झाल्या, आता ज्या निवडणुका येऊ घातल्या, त्यामुळं नाईक निंबाळकर यांनी तालुक्यात तयारी करायला सुरुवात केली आहे. सगळ्या गोष्टी सुरू असताना आता हे जे आरोप झालेत त्या आरोपाचा विरोधकांना किती फायदा होईल आणि नाईक निंबाळकर गटाला, रणजितसिंह नाईक निंबाळकर गटाला किती तोटा होईल हे बघावं लागणार आहे. पण हे सगळं झालं असलं की माजी खासदार आरोपी म्हणून नाव आलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आता फडणवीसांनी अभय दिल्यामुळं ते निर्दोष आहेत का, ते खरंच निर्दोष आता सुटतील का, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.